नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे चौदा एप्रिल, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले हिमालयीन हवामान संशोधन केंद्र कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उधमपूर. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यातील चेनानी येथे भारतातील पहिले हिमालयीन हवामान संशोधन केंद्र औपचारिकपणे सुरू केले आहे. बघा, कोणी सुरू केलेले आहे? तर डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी. कोठे सुरू केलेले आहे? तर जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यातील चेनानी म्हणजेच नट्टाटोप या ठिकाणी. आणि हे भारतातील पहिले हिमालयीन हवामान संशोधन केंद्र असणार आहे. याचा उद्देश आहे हवामान आणि हवामानाचा वैज्ञानिक अभ्यास. हे केंद्र समुद्र सपाटीपासून दोन हजार दोनशे पन्नास मीटर उंचीवर आहे. हा पृथ्वी विज्ञान मंत्रालय, जम्मू आणि काश्मीर वन विभाग आणि जम्मू केंद्रीय विद्यापीठाचा संयुक्त प्रकल्प आहे. तर बघा, भारतातील पहिले हिमालयीन हवामान संशोधन केंद्र जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, पहिल्या पंचायत प्रगती निर्देशांक अहवालात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या राज्यांमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुजरात. पंचायती राज मंत्रालयाने दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षासाठी पहिल्यांदाच पंचायत प्रगती निर्देशांकचा बेसलाईन अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. बघा, कोणी केलेला आहे? पंचायती राज मंत्रालयाने केलेला आहे. कोणत्या आर्थिक वर्षासाठी केलेला आहे? तर दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षासाठी केलेला आहे. या अहवालाचा उद्देश आहे स्थानिक प्रशासनाचे मूल्यांकन करणे आणि त्याला प्रोत्साहन देणे. तर बघा, या निर्देशांकात एकूण दोन पॉईंट पाच लाखहून अधिक ग्रामपंचायतींचे मूल्यांकन करण्यात आलेले आहे. पंचायत प्रगती निर्देशांकाशी संबंधित काही महत्त्वाचे घटक बघा. एकूण ग्रामपंचायती आहेत दोन लाख पंचावन्न हजार सहाशे नव्याण्णव. पडताळणी केलेल्या माहितीसह पंचायती आहेत दोन लाख सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी. असत्यापित राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश आहेत मेघालय, नागालँड, गोवा, पुदुचेरी, पश्चिम बंगाल. यामध्ये आघाडीवरती आहेत किंवा रनरअप आहेत सहाशे नव्याण्णव पंचायती. पंचायती किंवा उत्कृष्ट कामगिरी करणारी राज्य आघाडीवर असलेल्या पंचायती कोणत्या आहेत बघा, गुजरात राज्य आहे, यामध्ये तीनशे त्रेचाळीस पंचायती आघाडीवरती आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत तेलंगणा, यामध्ये दोनशे सत्तर पंचायती आघाडीवरती आहेत.
नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या कॉन्स्टंटाईन the philosopher युनिव्हर्सिटीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मानद डॉक्टरेट पदवी दिली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्लोवाकिया. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये स्लोवाकियाच्या नित्रा शहरातील कॉन्स्टंटाईन the philosopher युनिव्हर्सिटीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मानद डॉक्टरेट ही पदवी प्रदान केली आहे. हा प्रतिष्ठित सन्मान त्यांना त्यांच्या उत्कृष्ट सार्वजनिक सेवा कार्यासाठी, सामाजिक न्यायासाठी वचनबद्धतेसाठी आणि शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि सांस्कृतिक संवर्धनासाठी पाठिंबा देण्यासाठी देण्यात आलेला आहे. याआधी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना दोन हजार चोवीसमध्ये अल्जेरियामध्ये राज्यशास्त्र विषयात मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आलेली आहे. तसेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना दोन हजार चोवीसमध्ये मॉरिशस विद्यापीठानेही डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ ही मानद पदवी प्रदान केलेली आहे. तसेच तिमोर लेस्टेच्या भेटीदरम्यान सर्वोच्च नागरिक पुरस्कार Grand Collar of the Order of Timor लेस्टेने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अमलसाद चिकू हे कोणत्या राज्यातील आहे ज्याला जी I tag देण्यात आला आहे? बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुजरात. गुजरात राज्यातील अमलसाद चिकूला जी I tag देण्यात आला आहे. अमलसाद चिकू म्हणजेच सपोडीला दक्षिण गुजरातमध्ये आढळतो. गिरके गिर गिर केसर आंबा सॉरी गिर केसर आंबा आणि कच्ची खारेक म्हणजेच खजूर यानंतर गुजरातमधील हे तिसरे फळ आले आहे ज्याला जी I tag मिळालेला आहे. बघा, गुजरातमधील तीन फळांना जी I tag मिळालेला आहे, गिर केसर आंबा, कच्ची खारेक म्हणजेच खजूर आणि आता हे तिसरे आहे अमलसाद चिकू. तर या तीन फळाला जी I tag मिळालेला आहे गुजरातमधील. गुजरातमधील काही प्रमुख जी I tag मिळालेली उत्पादने बघू. पटोला सिल्क साड्या, कच्छ भरतकाम, गिर सिंह मध आणि केसर आंबा, सुफी भरतकाम, अहमदाबाद सोडागिरी ब्लॉक प्रिंट, सुरत सादेली हस्तकला आणि भरूच सुजानी विणकाम. नेक्स्ट आहे, दोन हजार एकतीसमध्ये कोणत्या देशात फिफा महिला विश्वचषक स्पर्धा होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमेरिका. दोन हजार एकतीसच्या फिफा महिला विश्वचषक स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजेच अमेरिकेची निवड करण्यात आलेली आहे. तसेच युनायटेड किंगडम हे दोन हजार पस्तीसच्या आवृत्तीचे आयोजन करेल आणि ब्राझील दोन हजार सत्तावीसच्या आवृत्तीचे आयोजन करेल. बघा, दोन हजार सत्तावीसमध्ये ब्राझीलमध्ये होणार आहे फिफा महिला विश्वचषक, दोन हजार एकतीसमध्ये होणार आहे अमेरिकेत आणि दोन हजार पस्तीसमध्ये होणार आहे युनायटेड किंगडममध्ये. दोन हजार एकतीसच्या महिला विश्वचषकात संघांची संख्या बत्तीसवरून अठ्ठेचाळीस करण्याची फिफाची योजना आहे. पहिला महिला फिफा विश्वचषक चषक एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये चीनमधील ग्वांगडोंग येथे आयोजित करण्यात आला होता आणि अमेरिकेने पहिला महिला विश्वचषक जिंकलेला होता.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीसोबत कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मॉरिशस. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय सौर आघाडीसोबत कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा मॉरिशस हा पहिला आफ्रिकन देश बनला आहे. बांगलादेश, भूतान आणि क्युबा या तीन देशानंतर सी पी एफवर स्वाक्षरी करणारा हा जगातील चौथा देश आहे. बघा, चार देश कोणते ठरलेले आहेत? पहिला बांगलादेश, दुसरा भूतान, तिसरा क्युबा आणि आता चौथा देश ठरलेला आहे मॉरिशस हा देश. कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्क हा I S एने त्यांच्या सदस्य देशांसोबत दीर्घकालीन आणि मध्यम मुदतीचे सहकार्य सुलभ करण्यासाठी विकसित केलेला एक धोरणात्मक उपक्रम आहे. आंतरराष्ट्रीय सौर युतीला International Agency for Solar Policy and Applications असेही म्हणतात. याची स्थापना तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी कॉप ट्वेंटी वन दरम्यान पॅरिस या ठिकाणी झालेली आहे. मुख्यालय आहे भारतातील गुरुग्राम या ठिकाणी आणि याचे उद्दिष्ट आहे सौर ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, शाश्वतता यांना प्रोत्साहन देणे. नेक्स्ट आहे, कोलोसल बायोसायन्स ही कोणत्या देशातील बायोटेक कंपनी आहे जी डायर वुल्फच्या नामशेष झालेल्या प्रजातीचे पुनर्जीवन करण्यात यशस्वी झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमेरिका. कोलोसल बायोसायन्स इंक कंपनीने बारा हजार पाचशे वर्षांपूर्वी नामशेष झालेल्या डायर वुल्फ या नामशेष प्रजातीचे पुनर्जीवन करण्यात यश मिळवले आहे. कोलोसल बायोसायन्सेस इंक ही एक अमेरिकन बायोटेक्नॉलॉजी आणि अनुवंशिक अभियांत्रिकी कंपनी आहे. ही कंपनी लोकरी मॅमथ, टास्मानियन वाघ, उत्तर पांढरा गेंडा, लांडगा आणि डोडो पक्षी यासह अनेक नामशेष प्राण्यांचे संवर्धन करण्यासाठी काम करत आहे. नेक्स्ट आहे, अयोध्या पर्व दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. अयोध्या पर्व दोन हजार पंचवीस अकरा ते तेरा एप्रिल दरम्यान नवी दिल्लीतील इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र येथे आयोजित करण्यात आले. अकरा एप्रिल रोजी प्रसिद्ध कलाकार पद्मश्री वासुदेव कामत यांच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाने या महोत्सवाची सुरुवात झाली. हे भारतातील धार्मिक नेते, सांस्कृतिक विचारवंत, धोरणकर्ते, विद्वान आणि कलाकारांना एकत्र आणते. या प्रदर्शनात मर्यादा पुरुषोत्तम म्हणजेच भगवान राम यांच्यापासून प्रेरित कलाकृती प्रदर्शित केले आहेत. यामध्ये सुंदरकांड पहाडी लघुचित्रांवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. अयोध्या पर्व दोन हजार पंचवीस हे I G N C A आणि श्री अयोध्या न्यास यांनी आयोजित केले आहे. नेक्स्ट आहे, प्रोजेक्ट वर्षा अंतर्गत भारताचा पहिला न्यूक्लिअर सबमरीन बेस कोठे स्थापन करण्यात येणार आहे? बघा, भारताचा पहिला न्यूक्लिअर सबमरीन बेस प्रोजेक्ट वर्षांतर्गत कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आंध्र प्रदेश.
प्रोजेक्ट वर्षांतर्गत भारत दोन हजार सव्वीसपर्यंत किनारी आंध्र प्रदेशात आण्विक पाणबुड्या आणि युद्धनौकांसाठी एक नवीन नौदल तळ स्थापन करणार आहे. बघा, याचे कार्य सध्या चालू आहे आणि दोन हजार सव्वीसपर्यंत ते कार्यान्वित होणार आहे. हा नवीन तळ विशाखापट्टणममधील पूर्व नौदल कमांड मुख्यालयापासून अंदाजे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या रामबिल्ली या किनारी गावाजवळ आहे. बघा, आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम या ठिकाणच्या पूर्व नौदल कमांडच्या मुख्यालयापासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या रामबिल्ली या किनारी गावाजवळ होणार आहे. प्रोजेक्ट वर्षाचा एक भाग असलेल्या या नौदल तळावर अणुपाणबुड्या ठेवण्यासाठी भूमिगत पेन आणि बोगदे असतील, ज्यामुळे बंगल्याच्या उप बंगालच्या उपसागरात गुप्तपणे काम करता येईल. चीनच्या हैनान बेटावरील विस्तृत अणुपाणबुडी तळाप्रमाणेच रामबिल्ली येथील पाण्याची खोली उपग्रहांच्या नजरेशिवाय पाणबुड्या तळात प्रवेश करण्यास आणि बाहेर पडण्यास सक्षम असेल. एस एस बी एन म्हणजेच अणुशक्तीवर चालणाऱ्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र पाणबुड्यासाठी ही पातळीची चोरी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्यांना त्यांच्या लांब गस्त दरम्यान लपून राहावे लागते. बहुतेकदा अणुशस्त्रास्त्र क्षेपणास्त्रेही वाहून न्यावे लागतात. नेक्स्ट आहे दोन हजार पंचवीसमध्ये तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काठमांडू, नेपाळ. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेपाळची राजधानी काठमांडू येथे तिसरी बिमस्टेक कृषी पर्यटन मंत्रिस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेपाळची राजधानी काठमांडू येथे तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक. बैठकीदरम्यान भारताने नेपाळसोबत कृषी क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करार केला. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी भारताच्या वतीने या बैठकीत भाग घेतला, म्हणजे भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे. पहिली पहिली बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक बारा जुलै दोन हजार एकोणीस रोजी म्यानमारमध्ये आणि दुसरी बैठक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी भारतात झाली होती. आणि आता ही तिसरी जी बैठक आहे ही दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेपाळ या देशातील काठमांडू या ठिकाणी झालेली आहे. नेक्स्ट आहे इको टुरिझमला चालना देण्यासाठी जर्दाळू फुलांचा महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे साजरा करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लडाख. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून केंद्रशासित प्रदेश लडाखच्या लेह आणि कारगिल या दोन्ही प्रदेशातील जर्दाळू उत्पादक भागात इको पर्यटनाला चालना देण्यासाठी जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल दोन हजार पंचवीस साजरा केला जात आहे. कारगिलमध्ये हा उत्सव एकोणीस एप्रिल रोजी सा सांजक गावात सुरू होईल आणि चार मे हा लडाखमधील तार गावात उत्सवाचा शेवटचा दिवस म्हणून साजरा केला जाईल. केंद्रीय पर्यटन मंत्रालयाने दोन हजार चोवीसमध्ये जबाबदार पर्यटन श्रेणी अंतर्गत तार या गावाला सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून मान्यता दिलेली आहे. तर तार या गावी चार मे रोजी हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. कोणता उत्सव बघा, जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल.
लडाखमधील पर्यटन सहसा मे महिन्यात सुरू होते, परंतु एप्रिल हा महिना पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी आणि कमी ज्ञात क्षेत्रांना प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाचा महिना बनवण्यासाठी जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल सुरू करण्यात आला आहे. दोन हजार वीसमध्ये जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल पर्यटनाला चालना देण्यासाठी हा महोत्सव सुरू करण्यात आला. नेक्स्ट आहे, उत्तर पश्चिम हिमालयातील बर्फाचे केंद्रक आणि ढगांचे संक्षेपण केंद्रक गुणधर्म शोधण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत आईस क्रंच उपक्रम सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्वित्झर्लंड. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी इंडो स्विस संयुक्त संशोधन प्रकल्प आईस क्रंच म्हणजेच नॉर्थ वेस्टर्न हिमालयातील बर्फाचे केंद्रक आणि ढगांचे संक्षेपण केंद्रक गुणधर्म याला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. भारतीय शास्त्रज्ञ आणि स्वित्झर्लंडमधील ई टी एच झुरिच येथील संशोधकांचा संयुक्त अभ्यास आईस क्रंच या प्रदेशातील बर्फाचे केंद्रक आणि ढगांचे संक्षेपण केंद्रक यांच्या गुणधर्मांचा शोध घेण्याच्या उद्देशाने हा शो प्रकल्प राबवत आहेत. जम्मूच्या केंद्रीय विद्यापीठातील शास्त्रज्ञ स्विस नॅशनल सायन्स फाउंडेशनच्या शास्त्रज्ञांसोबत संशोधनात सहभागी होतील. भारतीय आणि स्विस शास्त्रज्ञ बर्फाचे केंद्रक कण आणि ढगांचे संक्षेपण केंद्रक यांचा अभ्यास करतील. हे अभ्यास क्लाउड मायक्रोफिजिक्समध्ये एरोसोलची भूमिका आणि हिमालयीन प्रदेशातील हवामान प्रणाली आणि पर्जन्यमानावर त्यांचे व्यापक परिणाम समजून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. नेक्स्ट आहे, नुकतेच हरिदत्त कापरी यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बास्केटबॉल. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारताचे माजी बास्केटबॉल कर्णधार हरिदत्त कापडी यांचे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झालेले आहेत. कोण आहेत बघा हे, तर हरिदत्त कापरी हे भारताचे माजी बास्केटबॉल कर्णधार आहेत. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी संघाला आशियामध्ये चौथ्या स्थानावर नेले, म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये ते बास्केटबॉल संघाचे कर्णधार होते भारताच्या. आणि एकोणीसशे एकोणसत्तरमध्येच त्यांना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे आणि अर्जुन पुरस्काराने सन्मानित करणारे ते भारतीय बास्केटबॉलमधील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते. नेक्स्ट आहे, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर भारतात अक्षय ऊर्जेची एकूण स्थापित क्षमता किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे वीस पॉईंट दहा गिगावॅट. देशातील एकूण स्थापित अक्षय ऊर्जा क्षमता दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात दोनशे वीस पॉईंट दहा गिगावॅटवर पोहोचली आहे. अक्षय ऊर्जा म्हणजे काय? तर अक्षय ऊर्जा म्हणजे नैसर्गिक स्रोतांपासून मिळणारी ऊर्जा. यामध्ये सौर, पवन, भूऔष्णिक, सागरी ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा, जैव ऊर्जा हे अक्षय ऊर्जेचे काही प्रमुख स्रोत आहेत. भारत सरकारने दोन हजार तीसपर्यंत पाचशे गिगावॅट बिगर जीवाश्म इंधनावर आधारित क्षमता साध्य करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे.
नेक्स्ट आहे, इलेक्ट्रॉनिक्स पुरवठा साखळीत भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्राने कोणती योजना सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इलेक्ट्रॉनिक्स घटक योजना. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इलेक्ट्रॉनिक्स पुरवठा साखळीत भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने बावीस हजार नऊशे एकोणीस कोटी निधी असलेल्या इलेक्ट्रॉनिक्स घटक योजनेला मंजुरी दिली आहे. इलेक्ट्रॉनिक्स घटक उत्पादन परिसंस्थेत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आकर्षित करून एक मजबूत घटक परिसंस्था विकसित करणे ह्या हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. क्षमता विकसित करून आणि भारतीय कंपन्यांना जागतिक मूल्य साखळीत सह एकत्रित करून देशांतर्गत मूल्यवर्धन वाढवणे हे देखील याचे मुद्दे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेत एकोणसाठ हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित करणे, चार लाख छप्पन्न हजार पाचशे कोटी रुपयांचे उत्पादन निर्माण करणे आणि एक्क्याण्णव हजार सहाशे व्यक्तींना अतिरिक्त थेट रोजगार आणि अनेक अप्रत्यक्ष रोजगार निर्माण करणे याचे उद्दिष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.